ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा एकाच वेळी म्हशीने दिला रेडा आणि रेडीला जन्म करवीर तालुक्यातील वडणगे येथील दुर्मिळ घटना कोल्हापूरचीला करवीर तालुक्यातील वडणगे येथे आज एक दुर्मिळ घटना घडली एकाच वेळी म्हशीने रेडा आणि रेडीला जन्म दिला ते बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती कालिदास इरापा इरापमाने यांच्या म्हशीने आज दोन रेडकांना जन्म दिला प्रथमच असं घडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आमच्यासाठी हे चमत्कार असल्याचं शेतकरी कालिदास माने यांनी सांगितलं पाहूया पुढे ते काय म्हणतात मी कालिदास माने वडण घाऊन बोलतोय माझ्या घरी दोन ए, दोन रेडा आणि रेडी दोन वेळा दोन एकाच आले हे आहे आहे आणि ते काय तक्रार काय नाही त्यांची दोन्ही तिने सुखरूबा आहे आणि महेश ही आहे आता हे मी शेतकऱ्याचं म्हणजे शेतकरी कुटुंबातला आहे आणि माझ्या व्यवसायाचा पन्नास चाळीस पन्नास वर्ष झाल्याचं चालू आहे मी दुसरं काही काम करत नाही तेच करतोय आणि याच्यामुळं मला जरा हे वाटतंय की हे विचित्रच वाटलं आणि आम्ही घाबरलो तो सुरुवातीला पण नंतर ते दुसरं टिटको आल्यानंतर आम्हाला काय वाटलं नाही तर हे आमचं एवढंच मी सांगतोय बाकी काय मला बोला मी आकाता बोलतोय काल माने काल रस मान्यांची मालकीन मी बोलतोय ताई मग माझा चाळीस वर्ष झाले व्यवसाय आहे मग मी का नाही मला आधीच कशी कवाच घडलं नाही असलं तरी पण मला आत्ता माझ्या मशीला एक रेडा एक रेडी झाली आणि ती सुखरूप आहेत त्यांच्या ज्याच्या त्याला नाळा ज्याची त्याला वार आहे आणि सगळं सुखरूप आहे माझी मशी व शिरी माझ्या मशी आल्या त्या मशी आली या एवढीच मला सांगते आणि निसर्गाच्या नीश, मला आश्चर्य वाटते म्हणून मी सांगत आहे तुम्हाला